दुचाकीस्वारांच्या अपघाती मृत्यूंना आळा घालण्यासाठी निर्णय, हेल्मेट बंधनकारक. रस्ते अपघातात सोलापूर जिल्हा नेहमीच राज्यातील पाच जिल्ह्यांमध्ये आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार आता रस्ते अपघात रोखण्यासाठी जिल्हा वाहतूक समितीने, विशेषतः ग्रामीण पोलिसांनी कंबर कसली आहे. बेशिस्त वाहनांवर दंडात्मक कारवाईची मोहीम राबवली जाणार आहे. आता दुचाकीवरील पुढे बसलेल्यांसह मागे बसलेल्या व्यक्तीच्या डोक्यावर देखील हेल्मेट बंधनकारक असणार आहे. दुचाकीस्वारांकडे हेल्मेट आहे पण मागच्या व्यक्तीकडे नसेल तरी एक हजार रुपयांचा दंड द्यावा लागणार आहे. महामार्गाचे जाळे सर्वत्र विस्तारल्यानंतर वाहनांचा वेग वाढल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. लेन कटिंग, ट्रिपल सीट दुचाकी, सीट बेल्ट न लावता चारचाकी चालवणे, मद्यपान करून वाहन चालविणे, अठरा वर्षे पूर्ण होण्यापूर्वीच वाहन चालविणे अशा बाबींवर कारवाईवेळी अधिक फोकस केला जाणार आहे. तत्पूर्वी जिल्ह्यात सर्वाधिक अपघात व अपघाती मृत्यू होणाऱ्या ठिकाणांना ब्लॅक स्पॉट आरटीओ, वाहतूक पोलीस, महामार्गाचे अधिकारी, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी संयुक्तपणे पाहणी करणार आहेत. त्यानंतर त्यांचा अहवाल जिल्हाधिकाऱ्यांना सादर केला जाणार आहे. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी नुसती पाहणी व तात्पुरत्या उपाययोजना न करता त्या अपघातप्रवण ठिकाणी ठोस उपाययोजना करण्याचे आदेश दिले आहेत. त्या अनुषंगाने ही पाहणी होणार आहे. रस्त्यालगत, विशेषतः महामार्गालगत उभारलेली खोकी तथा हातगाड्यांवर कारवाई केली जाणार आहे. सर्वाधिक अपघात होणाऱ्या ठिकाणांजवळील हॉटेल, पेट्रोल पंपाजवळ सीसीटीव्ही कॅमेरे बसवले जाणार आहेत. यापूर्वी अपघात झालेल्या संदर्भात पोलिसात दाखल फिर्यादींची पडताळणी करून अपघातात नेमकी चूक कोणाची हे शोधले जाणार आहे. एकूणच अपघात रोखण्यासाठी आता जिल्हाधिकाऱ्यांनी खंबीर पावले उचलली आहेत.